Palghar Lok Sabha मतदारसंघासाठी आमदार राजेश पाटील यांनी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. आज त्यांची प्रचारासाठी नवघर माणिकपूर परिसरातील समाज उन्नती मंडळ ह्या ठिकाणी त्यांच्या प्रचाराचा एक भाग म्हणून सर्व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी येथे सगळे जमलेले आहेत. आता प्रमुख मान्यवर माननीय नारायण मानकर साहेब आणि सर्व सभापती आणि नगरसेवक हे कार्यकर्त्यांना संबोधित करणार आहेत. तर आता आपण बघूया काय संबोधन करतायत ते.
आमदार हितेंद्रजी ठाकूर यांच्या नेतृत्वाने आपले लोकप्रिय आमदार आणि अधिकृत उमेदवार राजेशजी पाटील यांनी आपलं नामनिर्देशन पत्र दाखल केलं. आज आपल्याला नामनिर्देशन पत्र मागे घेण्याची आणि निशाणी मिळण्याची आजची 6 तारीख होती आणि आपल्याला सर्वांना आनंदाची गोष्ट म्हणजे आपल्या नामनिर्देशन पत्रामध्ये आपले अधिकृत उमेदवार राजेश पाटील यांना आपली शिटी निशाणी आज आपल्याला मिळालेली आहे आणि या शिटी निशाणीच्या आवाजाने, प्रचाराने आपण कार्यक्रमाला आणि आपल्या या प्रचार यंत्रणेला सुरुवात करत आहोत. आपल्याला सर्वांना कल्पना आहे की 20 मे 2024 रोजी आपल्याला या निवडणूक प्रक्रियेमधलं महत्त्वाचं कार्य म्हणजे मतदान हे आपल्याला करायचं आहे, आपल्याला करायचंच आहे, परंतु आपल्या विभागातील सर्व मतदारांपर्यंत आपल्याला पोहोचून आपली यंत्रणा आपल्याला व्यवस्थितपणे राबवून कुठल्याही मन विचलित न होता, कुठल्याही समोरच्या प्रचाराचा, कुठल्याही गोष्टीचा विचार न करताना आपल्याला धाडसाने आपल्याला, कारण आपण विजयाचे पहिल्या नंबरचे उमेदवार आहोत, त्यामुळे आपल्याला फक्त मतदार आणि आपण हा दुवा आपल्याला 20 तारखेपर्यंत साधायचा आहे, एवढा आपण सर्वांनी लक्षात ठेवायचा आहे. आणि आपण या प्रक्रियेसाठी एकदा आधी मीटिंग घेतलेली होती, त्यामध्ये आपण सगळ्यांना आपल्या विभाग कार्यालयामधून मतदार याद्या सर्वांना दिलेल्या होत्या. मला वाटतं बऱ्याच जणांनी या मतदार याद्यांवरती आपल्या कार्यकर्त्यांपर्यंत आणि आपल्या मतदारापर्यंत आपला चांगल्या प्रकारे अभ्यास केला असेल. बरेचसे शिफ्टिंग झालेले वोटर्स आहेत, काही ठिकाणच्या चाळीमधले वोटर्स दुसरीकडे राहायला गेले, काही धोकादायक इमारती चाळी असल्यामुळे तिकडचे काही आपले मतदार होते ते इतर ठिकाणी राहायला गेले, परंतु त्यांचा शोध घेणं याच्यासाठी लवकरात लवकर मतदार याद्या मला वाटतं आपल्या विभागात आपल्या मध्यवर्ती कार्यालयाच्या माध्यमातून विजय वर्तक यांनी आपल्याला दिलेल्या होत्या आणि त्या मतदारांचा आपण शोध घेतलेला असेल. जो काही राहिलेला शोध आहे तो आज आपण या 2-3 दिवसामध्ये अजून त्याच्यामध्ये शेवटच्या मतदारापर्यंत जो आपला हक्काचा मतदार आहे त्यापर्यंत आपल्याला पोहोचायचा आहे आणि त्यासाठी आपल्याला ही संपूर्ण यंत्रणा राबवण्यासाठी आजची मार्गदर्शनपर कार्यकर्त्यांसाठी सभेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि समोर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, आपलं सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत.
मतदार यादीप्रमाणे आपल्याला मुख्य कार्यालय म्हणजे आपणच्या कार्यालयातून आणि क्षितिजदादाकडून आपल्याला जो मेसेज आलेला होता की प्रत्येक नगरसेवकाकडे ज्या मतदार याद्या आहेत त्या काहींकडे 9 असतील, 10 असतील, 11 याद्या असतील. त्या प्रत्येक यादीमध्ये आपल्याला 4 जणांची नेमणूक करायची होती आणि त्या 4 जणांच्या नेमणुकीमध्ये त्यांचं संपूर्ण माहिती, त्यांचा मोबाईल नंबर, त्यांचा फोटो देऊन आपण त्या याद्या मुख्य कार्यालय आपल्या टेक्निकल डिपार्टमेंट Virar येथे आपण दिलेल्या आहेत. अजूनही कोणाची राहिली असेल तर ती कृपया विजयवर्धककडे आपण आणून दिली पाहिजे. जेव्हा आपल्याला अशा प्रकारचे मेसेज येतात तेव्हा आपण एक कार्यकर्ते, जबाबदार व्यक्तिमत्व म्हणून आपण ही गोष्टीला महत्त्व देऊन आता निवडणूक प्रक्रिया लोकसभा नंतर विधानसभा लागेल, ह्याच्यामध्ये जे आपण काम करणार आहोत ते आपल्याला विधानसभेला जास्तीत जास्त आपल्याला इझी जाणार आहे, त्याच्यानंतर महापालिकेच्या निवडणुकीसाठी. तर त्या याद्या आपल्याला द्यायच्या आहेत. आपल्याकडे BLO आलेले होते. BLOने आपल्याला आणि यांनी निवडणूक आयोगाने 85 वर्षाच्या वरील नागरिकांसाठी त्यांनी घरी मतदान करण्यासाठी नाव नोंदणी केलेली होती. तर त्या बाबतीत आपण काय केलं, कारण आता ते होणार नाही, कारण त्याची वेळ आता तशी निघून गेलेली आहे. परंतु त्यांनी 85 वर्षावरील आणि जे मेडिकल ट्रीटमेंटमध्ये असलेले, जे मतदानासाठी येऊ शकत नाहीत अशा यांना रुग्णांसाठी सुद्धा ही व्यवस्था त्यांनी केलेली होती. तर ह्याच्यासाठी आपण जी नावं दिलेली असतील तर आपण पण त्या बाबतीत शोध घेऊन तो जो मतदार आहे आपला, जो ज्येष्ठ नागरिक आहे, ज्याच्या घरी येऊन मतदान होणार आहे, अशी यादी आपण अवगत करून त्याला आपण आधी घरी जाऊन भेटलं पाहिजे आणि त्याला आपण माहिती दिली पाहिजे किंवा त्याला आपण एक सदिच्छा भेट दिली पाहिजे असं मला वाटतं. ते आपण प्रत्येकाने केलं पाहिजे. आपलं लक्ष फक्त एकच असलं पाहिजे की आपण आणि मतदार हे 20 तारखेपर्यंत, बाकी मग आपल्याकडे दुसरं कुठलीही गोष्ट आपल्याला दिसणार नाही आहे. तर त्या बाबतीमध्ये आपण हे करायचं आहे. राजेंद्र कांबळे आपले माजी आरोग्य सभापती यांनी मंचावर यायचे, त्यांना विनंती आहे. याप्रमाणे आणि दुसरी गोष्ट म्हणजे मतदार यादीमध्ये आपल्याला जी नावं आहेत त्या मतदार यादी प्रत्येक कार्यकर्त्याकडे जी असेल किंवा 4 जणांची नेमणूक केली त्याच्यातला चौथ्यामधला पहिला जो प्रमुख कार्यकर्ता असेल त्यांनी त्या मतदार यादीमध्ये आपल्या इतर सर्व सहकाऱ्यांना बरोबर घेऊन, जरी 4 जण असले तरी ते 4 जण एक व्यवस्था म्हणून ठेवलेली आहे, पण त्या यादीमधले बाकीचे पण जे आपले कार्यकर्ते आहेत त्यांची सुद्धा आपल्याला एक वेगळी लिस्ट त्या नगरसेवकांनी आपल्या विभागामध्ये बनवली पाहिजे आणि त्यांचे फोन नंबर, मोबाईल नंबर तिकडे दिले पाहिजेत. त्या यादीमध्ये जो बाहेर गेलेला मतदार आहे किंवा जो बिल्डिंगमध्ये राहणारा मतदार आहे ज्याचं माहीत आहे त्याचे मोबाईल नंबर आपण लिहा. आता आपल्याला उपयोगी पडणार आहे, परत पुढच्यासाठी आपल्याला इझी होणार आहे. तर ते मोबाईल नंबर आपण त्या ठिकाणी लिहायचे आहेत. ज्या बिल्डिंगमध्ये आता कसं आहे स्प्लिट झालेली आहे काही मध्ये, समजा एक जतीन अपार्टमेंट किंवा अमृत कृपा बिल्डिंग आहे तर त्याच्यामधले काही वोटर्स आहेत ते दुसऱ्या बिल्डिंगमध्ये साई कुटीरमध्ये गेलेले आहेत. तर आपल्याला त्या यादीमध्ये जर आपण लिहिलं की बिल्डिंगची नावं पण लिहिली तर आपल्याला त्याचं सेपरेशन करण्यासाठी आणि एक आपली शेवटी जे काम यंत्रणा करणार आहे, म्हणजे टेक्निकल टेक्नॉलॉजी करणार आहे, ते काम टेक्नॉलॉजी करणार आहे, पण जे काम आपल्याला मॅन्युअल करायचं आहे ते आपल्यालाच करायचं आहे, ते आपल्या सोयीसाठी. त्यामुळे त्याच्यामध्ये आपण सगळ्यांनी लक्ष घालावं असं मी आपल्याला विनंती करतो. तर मतदार यादीचं आपण अपडेशन, आपली यादी आपल्या त्या समजा 122 नंबरची किंवा 27 नंबरची मतदार यादी असेल तर त्याच्यातले पहिले 4 जण आपले प्रमुख आणि त्याच्यानंतरचे कोण कोण आपले आहेत ते शोधून त्यांची नावांची एक वेगळी लिस्ट कार्यकर्त्यांची आपण एरिया वाईज तयार केलेली असेलच. पोलिंग एजंट आपल्याला जे प्रत्येक वेळेला आपण वेळेवरती पोलिंग एजंटसाठी आपण जेव्हा निवडणुकीच्या 2 दिवस आधी किंवा 3 दिवस आधी, मतदानाच्या 3 दिवस आधी आपण त्याच्यासाठी सगळी धावपळ करत असतो. पण मला असं वाटतं की पोलिंग एजंटची नावंसुद्धा आपली आत्ताच निश्चित झाली पाहिजेत. कोण पोलिंग एजंट बसणार आहे, तो पोलिंग एजंटसुद्धा मतदारापर्यंत जर पोचला आणि तो जर मध्ये बसलेला असेल तर त्या मतदाराला ॲडमिट झालं पाहिजे की हा इकडे बसलेला होता आणि हा आहे, म्हणजे त्याच्याकडे बघितल्यानंतर त्यांनी त्याला कन्फर्म झालं पाहिजे की हे मत आपलं आलेलं आहे म्हणून त्या आपल्या पोलिंग एजंटला. एवढी तयारी आपली त्याच्यासाठी केली गेली पाहिजे. आणि पोलिंग एजंटचा आधार कार्ड आणि त्याचा मतदार यादीमधला मतदाराचा क्रमांक ही लिस्ट नगरसेवकांनी विजय वर्तक साहेबांकडे आपल्याला मध्यवर्ती कार्यालयामध्ये आणून द्यावी. त्याच्यासाठी सुद्धा वेळ काढू नये, कारण आपण अनेक निवडणुका आपण लढलेलो आहोत आणि लढत आहोत. तर ही सगळी यंत्रणा आपल्याकडे तयार आहे, फक्त काही त्याच्यात थोडेफार बदल झालेले असतील तर ते थोडे आपल्याला बदल करून ते घ्यायचे आहेत. आता ह्याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे एक निवडणूक आपला मतदार उमेदवाराचा अर्ज भरल्यानंतर आपल्याला एक हँडबिल आलेलं होतं, त्याच्यामध्ये आपले निशाणीचं चिन्ह नव्हतं आणि हे हँडबिल आपल्याला नगरसेवकांना दिलेले होते. आणि हे प्रत्येक प्रचाराच्या माध्यमातून प्रत्येकाच्या आपल्या विभागामध्ये आपले प्रमुख कार्यकर्ते किंवा आपले प्रमुख जे हितचिंतक आहेत, आपले जे वोटर्स आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था केलेली होती. मला वाटते बऱ्याचशा लोकांपर्यंत ते पोहोचलेलं आहे आणि मला वाटतं काल हे पत्रक न्यूजपेपरमधून इन्सर्ट करून सुद्धा पोहोचलेलं आहे प्रत्येकाच्या घरी. हे सुद्धा आपल्याला माहीत असेल. आपल्या बाजूला किंवा आपले जे कोण मतदार आहेत त्यांना सुद्धा अरे पत्रक मिळालं का तुला एवढं जरी विचारलं तरी त्याला बरं वाटेल की हा आपला सिटीचा आहे म्हणून. तर एवढा आपण त्याच्यामध्ये हे ठेवलं पाहिजे. पोलिंग एजंटच्या बाबतीमध्ये मतदार याद्यांसाठी आपण टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आता सोशल मीडिया आहे, ॲप तयार केलेला आहे. नगरसेवकाला तो ॲप दिला जाईल, त्यांनी आपले प्रमुख कार्यकर्त्यांपर्यंत तो ॲप पोहोचवायचा आहे, त्याच्या माध्यमातून तो जाऊ द्या, म्हणजे आपल्याला कळेल का दुसरीकडे कुठे दुरुपयोग त्याचा होत नाही की दुसरीकडे तो ॲप वापरला जात नाही, याची खात्री आपल्याला पटली पाहिजे. म्हणून आपण नगरसेवकाला तो ॲप देऊ आणि नगरसेवकांनी तो ॲपसाठी आपले हे दीपक नाईक यांच्याबरोबर संपर्क साधायचा आहे. मध्यवर्ती कार्यालयामध्ये दीपक नाईक आणि आपले विजय वर्तक हे सकाळी आणि संध्याकाळी पूर्ण वेळ बसलेले असतात, तर त्यांच्याकडे आपण तो ॲप घ्यायचा आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ॲप जरी हातात आला तरी आपल्याला ॲपवर काम करायचंच आहे. जो बाहेर गेलेला वोटर असेल तो आपल्याला विचारायला येईल, माझं नाव जर मतदार यादीत शोधा तर त्याला ॲपवरून नाव शोधून दिलं पाहिजे. पण ॲपवरूनच जर आपण नावं व्हॉट्सअपच्या माध्यमातून जर प्रत्येकाला पाठवत राहिलो आणि हे करत राहिलो आणि आपण जर मतदाराला भेटलो नाही तर ते पण चुकीचं होईल. संवाद हा साधला पाहिजे, आपण मतदारांपर्यंत आपण पोचलं पाहिजे. तर अशा प्रकारे आपण ॲपचा सुद्धा वापर केला पाहिजे. त्याच्यानंतर आपला आता काही दिवसामध्येच जाहीरपत्र, जाहीरनामा पत्रक येईल, स्लिपा पण येतील, त्याचं सॅग्रिगेशन काही वॉर्डमध्ये बाजूच्या वॉर्डमधली मतं दुसऱ्या वॉर्डमध्ये आहेत, दोन एक यादी असते त्याच्यामध्ये 2 किंवा 3 ठिकाणची नावं असतात. तर आपण जे बाजूच्या नगरसेवकांना आपण जवळच्या लगतच्या नगरसेवकांबरोबर समन्वय साधून तेवढ्या स्लिप त्याच्यापर्यंत पोचल्या पाहिजेत, याची सुद्धा आपल्याला दखल घेतली पाहिजे. याच्यानंतर या प्रचार रथ तयार करण्यात येईल, तो आपल्याला तयार होईल. प्रचार फेरी मेन म्हणजे घरोघरी जाऊन प्रत्येक आपले जे मतदार आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचून आपण आपला शिट्टी या निशाणीचा प्रचार आपण केला पाहिजे. आपले जिंकून येणाऱ्या उमेदवाराचा प्रचार आपण त्या ठिकाणी केला पाहिजे. कॉर्नर सभा आणि ज्या सोसायटीमधल्या सभा आहेत तर ह्या बाबतीमध्ये नगरसेवकांनी आपलं सांगितलं समन्वय साधा ऑफिसमध्ये, मुख्य कार्यालयामध्ये, आणि आपल्या विभागामध्ये आपण कशा पद्धतीने कॉर्नर सभा घेणार आहेत, कुठल्या कुठल्या बिल्डिंगमधल्याच घेणार आहेत, तर त्याच्यासाठी आपल्याला परमिशन घ्यावी लागेल किंवा नाही ह्याच्याबद्दलची पण आपण माहिती घेतली पाहिजे. कारण एकंदरीत 11 प्रकारच्या परवानग्यांसाठी आपल्याला आचारसंहितेच्या माध्यमातून इकडे फॉर्म द्यायचे आहेत, तर त्याच्यात आपल्याला कुठल्यासाठी द्यायचा आणि कुठल्यासाठी नाही द्यायचा, इझिली आपल्याला मतदारांपर्यंत पोचता येईल अशा पद्धतीने आपल्याला कसं काम करता येईल ते आपण बघितलं पाहिजे. नाहीतर नुसतं परवानग्या घेत बसलो तर आपला वेळ त्याच्यामध्ये जाईल आणि त्याच्यामध्ये आपला खर्च हे ते दुसऱ्या अडचणी निर्माण होऊ शकतात. त्याच्या 11 परमिशनमध्ये घरोघरी जाऊन प्रचार करण्यास परवानगी मिळण्याकरिता अर्ज, ध्वनिक्षेपकाच्या वापराविना सभा घेण्याबाबतची परवानगी मिळण्याकरिता अर्ज, सभा कोपरा सभा आयोजित करण्यासाठीचा अर्ज, निवडणूक रॅली पदयात्रा आयोजित करण्यासाठीचा अर्ज, सभासद घेण्यासाठी आणि लाऊडस्पीकर वापराच्या परवानगीसाठी अर्ज, तात्पुरता प्रचार कार्यालय पक्ष कार्यालयाच्या बांधकामासाठी अर्ज, निशाणा, बॅनर, झेंडे, जाहिरात हे जे काय आपलं प्रसिद्धीचे साहित्य असतं ते आपल्याला ते निवडणूक आयोगापर्यंत पोहोचवायला लागतं, ते आपल्या मध्यवर्ती कार्यालयातून पोहोचवलं जाईल.
मिरवणूक, रॅली, पदयात्रा आयोजित करण्यासाठीचा अर्ज आणि लोकसभा निवडणूक 2024 वाहन परवानगीसाठीचा अर्ज, एवढ्या आपल्याला परवानगीच्या गरज आहेत. परंतु याच्यामध्ये आपण कुठल्या आपली जी कार्यालय आहेत आपली प्रत्येकाची, आपण ज्या माध्यमातून लोकांना भेटत असतो, लोक संपर्क करत असतात, त्या माध्यमातूनच आपण शक्यतो काम करूया. आणि त्याच्याबद्दल आपले मानकर साहेब आणि आपले नेते या ठिकाणी ते आपल्याला मार्गदर्शन करतील कशा पद्धतीने करायचं आहे ते. परंतु जसं मी सांगितलं की पोलिंग एजंट त्याप्रमाणे आपण आपले जे बूथ टाकतो मतदानाच्या दिवशी, ते बूथसुद्धा कुठे असणार आहे याचीसुद्धा यादी आपण मध्यवर्ती कार्यालयामध्ये लवकरात लवकर द्या. म्हणजे त्याप्रमाणे त्याच्या परमिशन घेणं किंवा त्याची पूर्वतयारी करणं आणि किती बूथ असले पाहिजेत, काय असले पाहिजेत ह्याच्याबद्दल आपल्याला निर्णय घेणं सोपं होईल. म्हणजे आपला वेळ हा दुसरीकडे अनावश्यक ठिकाणी वाया न जाताना आपला फोकस मतदारांकडे जास्तीत जास्त कसा राहील, ह्याच्यामध्ये कसा जास्त वेळ आपल्याला देता येईल आणि त्या माध्यमातून आपल्याला अडचणी कमी निर्माण होऊन आपल्याला काम इझी कसं होईल या माध्यमातून आपण सगळ्यांनी त्यामध्ये काम करूया. याच्यामध्ये परवानगीबाबतचे जे काही आपल्याला हे असेल माहिती तर विजयवर्धक आम्ही, मी स्वतः पण असणार आहे तिकडे मध्यवर्ती कार्यालयामध्ये, तर त्या ठिकाणी आपण ते करणार आहोत. फक्त ह्या वेळेला काय झालं की जे वोटिंग स्टेशन आहेत म्हणजे मतदान बूथ, तर ते जे पहिल्या माळ्यावरती जे होते, उदाहरणार्थ गुजराती शाळेमध्ये फर्स्ट फ्लोअरला 3 बूथ होते, तर ते यावेळेला त्यांनी असं ठरवलं की सर्व बूथ हे ग्राउंड लेवललाच घ्यायचे, म्हणून ते 3 बूथ आहेत ते YMCA हॉलच्या इथे त्यांनी त्याची व्यवस्था केलेली आहे. तर प्रामुख्याने दीनदयाल नगर आणि हा आपला भाग आहे पार्वती क्लबच्या इथला, ह्याचे जे वोटर्स आहेत त्यांचे आपल्याला ही मिळेल, मतदार यादी मिळेल, त्या ठिकाणची बूथची यादी मिळेल. त्या बूथमध्ये आपल्याला 3 हे फरक त्या ठिकाणी असतील आणि बाकीचे सर्व बूथ आहेत ते खालतीच असल्यामुळे, म्हणजे माणिकपूर शाळा आहे किंवा समाज मंडळ आहे ग्राउंड लेवलला असल्यामुळे ते तिकडेच राहणार आहेत. तर ते 3 बदल आहेत ते आपण प्रामुख्याने लक्षात घेतले पाहिजेत. तर पोलिंग एजंटचं आपले नावं, त्याच्यानंतर आपण कुठे सभा घेणार आहात याचं शेड्यूल, किंवा आपल्याला त्या इकडे मध्यवर्ती कार्यालयामधून आपल्याला काही सूचना येतील, आपली जाहीर सभा होईल, आपल्याकडे उमेदवाराची फेरी होईल, त्यावेळेला आपण आणि आपल्याबरोबर जास्तीत जास्त आपले मतदार नागरिक आणि कार्यकर्त्यांना आपण त्या ठिकाणी एकत्र केलं पाहिजे आणि जास्तीत जास्त आपल्या प्रचार यंत्रणेमध्ये जास्तीत जास्त आपले कार्यकर्ते आणि नागरिक कसे सहभागी होतील याच्यासाठी मला वाटतं आपण सर्वांनी काम केलं पाहिजे. आपल्याकडे आता खूप कमी दिवस आहेत. 20 तारखेला मतदान म्हणजे 18 तारखेला संध्याकाळपर्यंत प्रचार यंत्रणा आपली चालणार आहे. आज आहे 6 तारीख, 7 तारखेपासून आपल्याला 18 तारखेपर्यंत आपल्याला ही यंत्रणा, दुसरी जर आपली जी काही कामं असतील ती थोडीशी आपण त्याला सेकंड याला टाकून फर्स्टमध्ये आपण मतदान, कारण आपल्याला डहाणूपासून तर आपला हा वसई तालुका इथपर्यंत आणि जव्हार, जव्हार, त्याचप्रमाणे तलासरीपासून आपला वसई तालुका इथपर्यंतचे मतदार आहेत. आपले नातेवाईक, आपले जे काही ओळखीचे असतील, ट्रेनमध्ये जाणारे असतील, त्यांना आपण सांगितलं पाहिजे की आपल्याला शिट्टी या निशाणीवरच आपल्याला आपलं मत दिलं पाहिजे आणि ही का दिलं पाहिजे ह्याच्या बाबतीमध्ये आपण काय केलं आणि काय करणार आहोत पुढे या बाबतीमधले आपले मानकर साहेब, आपले मार्गदर्शक नेते आहेत, ते आपल्याला माहिती देणार आहेत. तर याच्यामध्ये प्रचार यंत्रणा कशी राबवावी, कशा पद्धतीने आपण काम केलं पाहिजे ह्या बाबतीमध्ये ज्या काही सूचना आहेत त्या आपल्याला मी थोडंसं सांगितलेलंच आहे. तर या बाबतीमध्ये आपण सर्वांनी नोंद घ्यावी आणि या पद्धतीने आपण सगळ्यांनी काम केलं तर आपलं म्हणजे आपण सांगितलं की आपण जिंकूनच येणार, आपले म्हणजे आपण जिंकून येणारच आहोत आणि आपण आलेलोच आहोत, परंतु मतदारांपर्यंत पोहोचण्याचं काम आपलं सर्व कार्यकर्त्यांचं आणि मतदाराला बूथपर्यंत आणून आपल्याकडे मतदान करण्याचं काम आपलं आहे. तर आपलं हे ध्येय संपूर्णपणे आपण विजयाची नांदी या ठिकाणी पालघर जिल्ह्यामध्ये आपली होणार आहे. तर सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी या बाबतीमध्ये एक प्रमुख कार्यकर्ता, जबाबदार कार्यकर्ता बहुजन विकास आघाडीचे म्हणून आपण सर्वांनी याच्यामध्ये सहभाग घ्यावा. सर्व धर्मीय, सर्व पक्षांना सर्वांना बरोबर घेऊन कोणालाही निवडणूक प्रक्रिया काळामध्ये कोणालाही नाराज न करताना समजून घ्या. आपल्याला नाही समजलं तर वरिष्ठांना सांगा, ते समजवायचं काम करतील. आपण लोकनेते आप्पा यांच्या माध्यमातून, त्यांच्या मार्गदर्शनाने आणि आपल्या माजी खासदार यांच्या माध्यमातून आपण कशा प्रकारे 2009 ते 14पर्यंत काम केले याचा त्यांनी आणि काय पुढे करणार आहोत याचा सुद्धा आढावा या ठिकाणी घेतलेला आहे. नगरसेवकांसाठी एक आपल्याला इकडे मशीन देण्यात येणार आहे, ती आपण विजय वर्तक यांच्याकडून घ्यायची आहे, ज्यांनी घेतली नसेल त्यांनी. त्या मशीनमध्ये आपल्याला मोबाईलवरती ब्लूटूथने ॲड केल्यानंतर मतदाराचं नाव टाकलं की आपल्याला एक स्लिप निघेल, ती त्याला मतदाराला आपल्याला देता येईल. अशा प्रकारची ती एक मशीन आहे, ती आपण उमेदवार यांनी घ्यायची आहे नगरसेवकांनी. गेल्या काही दिवसापूर्वी आपलं शिष्टमंडळ हे दिल्ली येथे गेलेलं होतं आणि त्यामध्ये आपले माजी खासदार बळीराम जाधव, राजेश पाटील, मानकर साहेब हे सर्व त्या ठिकाणी जाऊन आप्पांच्या मार्गदर्शनातून त्यांनी जी काही निवेदनं दिली त्या निवेदनाचा पाठपुरावा आपले येणारे खासदार करतील आणि ती कामं आपली पुढे मार्गी लागतील अशी आपल्याला सर्वांना अपेक्षा आहे. मग त्यामध्ये नवघर पूर्व वसई ते भाईंदर खाडी उल्हास नदीचे रुंदीकरण व खोलीकरण याचं निवेदन त्यांनी दिलेलं होतं दिल्लीमध्ये जाऊन. पालघर जिल्ह्यातील उद्योगधंद्यातील विविध समस्यांबाबतचं त्यांनी निवेदन दिलेलं होतं. पालघर जिल्ह्यातील ग्रामीण भागाचा कायापालट करण्यासाठीचं निवेदन दिलेलं होतं त्यावेळेचे पंचायत राज मंत्री यांना. कोस्टल हायवे कॉरिडॉर अंतर्गत पालघर व वसई तालुक्यांना जोडणाऱ्या पुलाच्या मागणीकरिताचा त्यांनी निवेदन दिलं होतं. आणि ज्यावेळेला कोविड लसीकरण च्या बाबतीमध्ये कोविड लसीकरण व आरोग्यविषयक समस्यांबाबतचं निवेदन आणि पालघर जिल्ह्यातील रेल्वेविषयक समस्यांबाबतची निवेदनं, अशी सर्व निवेदनं स्वतः दिल्लीमध्ये जाऊन आपणच्या मार्गदर्शनातून आपले माजी खासदार आमदार राजेश पाटील आणि आपले माजी महापौर नारायण मानकर आणि बाकी काशीनाथ पाटील वगैरे या सर्वांनी जाऊन दिलेली होती. त्याचा पाठपुरावा आणि कामं लवकरात लवकर करून घेण्यासाठी आपले उमेदवार हे दिल्लीमध्ये असणं हे अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे आणि त्याला आपण सर्वजण दिल्लीमध्ये त्या लोकसभेमध्ये नेण्यासाठी आपण सर्वजण मदत करत आहोत आणि कार्य करणार आहोत. तर आपल्याला या निवडणूक प्रक्रियेबाबतची जी माहिती दिलेली होती त्याच्यामध्ये आपण आपल्या ज्या सभा कुठे घेणार ते नगरसेवकांच्या माध्यमातून यादी मध्यवर्ती कार्यालयात देणे, पोलिंग एजंटची यादी देणे व मतदानाच्या दिवशी आपण बूथ कुठे टाकणार त्याची यादी आपण मध्यवर्ती कार्यालयात देणे आणि आपल्याला या निवडणूक प्रक्रियेमध्ये ज्या परवानग्या वगैरे ज्या काय लागतील त्या बाबतीमध्ये आपल्याला काही माहिती हवी असल्यास आपण मध्यवर्ती कार्यालयामध्ये आपण संपर्क साधावा. टेक्नॉलॉजी आणि ॲपच्या बाबतीमध्ये दीपक नाईक आणि बाकीच्या सर्व बाबतीमध्ये विजय वर्तक आम्ही त्या ठिकाणी असणारच आहोत. आणि वेळोवेळी आपल्याला जी काही माहिती मिळेल किंवा प्रचार उमेदवाराचा प्रचार दौरा आणि जाहीर सभा असेल त्यावेळेला आपल्या विभागातील जास्तीत जास्त लोकांना त्यामध्ये सहभागी होण्यासाठी आपण सर्वांनी आपण काम करूया. बहुजन विकास आघाडीचा सर्वांचं या ठिकाणी कमी वेळामध्ये कालच आपण ठरवलं आणि आज आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झालात, यावरून आपला जोश आता सुरू झालेला आहे हे लक्षात येतं आणि हा जोश 20 तारखेपर्यंत आपण कायम ठेवावा. सर्वांचं मनापासून आभार आणि आजच्या सभेचं कामकाज संपलं असं मी मान्यवरांच्या वतीने जाहीर करतो.